विषयी विसर विषयी विसर पडला. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. संतांचे संगती भैस सर या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. या चॅनलवरती सर्व मी हार्मोनियम कशा पद्धतीनं प्ले करायची, वाजवायची, टाळ कसा वाजवायचा, ठाईच्या चाली कशा म्हणायच्या, ठाईला टाळ कसा वाजवायचा, धुमाळी ठेका जो आहे, दादरा ठेका आहे, त्याला टाळ कसा वाजवायचा, याच्यावरती आणि काही ठराविक अभंग, ठाईच्या चाली, जुन्या चाली, फार जुन्या चाली, फार जुन्या चाली म्हणण्यापेक्षा अगदी 1970 ते 1980 या दरम्यान आणि जे भजनामध्ये चाली म्हणत होतो, कीर्तनामध्ये ज्या चाली वापरत होतो त्या चाली या चॅनलवरती दाखवतोय. तर आज राग ललत किंवा ललित या रागामध्ये एक thayichi chal, सुरुवातच ठाईने करतोय. अगदी पहिला व्हिडिओ आहे हा, या चॅनलवरचा हा पहिला व्हिडिओ आहे आणि ठाईने सुरुवात करतो. अभंग आहे विषयी विसर पडला निशेष, अंगी ब्रह्मरस ठसावला. जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग आहे, ऐका. विषयी विसर विषयी विसर पडला निशेष विषयी विसर. आता मागं म्हणणारे आम्ही अशाच पद्धतीने म्हणायचं. पुढे बघा, अंतरा बघा. अंगी ब्रह्मरस ठसावला अंगी ब्रह्मरस ठसावला माझी मज झाली. माझी मज झाली. अनावर वाचा माझी मज झाली. छंद या नामाचा घेतला छंद या नामाचा घेतला माझी मज झाली. माझी मज झाली. अनावर वाचा माझी मज झाली. लाभाची असोसे लाभाची असोसे. त्याच मूळ चालीवर लाभाची या हे जरी म्हटलं तरी सुद्धा चालू शकेल, किंवा तेच तुम्ही असंही गाऊ शकता. लाभाची असोसे पुढे चाले मना, लाभाची असोसे पुढे चाले मना, धनाचा कृपण लोभ जैसा, धनाचा कृपण लोभ जैसा, माझी मज झाली. आ माझी मज झाली. अनावर वाचा आ आ माझी मज झाली. चंदयाना माता घेतला से, चंदयाना माता घेतला से, माझी मज झाली. आ अनावर वाच अनावर वाच माझी मज झाली. अशी ठाईमध्ये म्हणू शकता किंवा आपल्या भजनी ठेक्यामध्ये म्हणजे धुमाळीमध्ये तुम्ही असं म्हणू शकता. चरणाला हाच राग लावतो मी, पण चरणाला तुका माने गंगा सागर संगमे, तुका माने गंगा सागर संगमे, तुका माने गंगा सागर संगमे, अवघ्या झाल्या उर्मी एकमय, अवघ्या झाल्या उर्मी एकमय, माझी मज झाली आना बरवाचा, माझी मज झाली अनावर वाचा, चंदया नामाचा घेतला से, चंदया नामाचा घेतला से, माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर अतिशय उत्कृष्ट अशी चाल आहे आणि खरोखरच विषयांचा विसर पडतो. आवर्जून दोन्हीमध्येही सांगितलं मी, आपलं नेहमी जे खेडेगावचे लोक आहेत त्यांच्यासाठी माझा हा चॅनल आहे बरं का, लक्षात ठेवा.
अति हुशार लोक आहेत त्यांच्यासाठी हा चॅनल आहे, ध्यानात आलं. किंवा मी कुठल्याही पद्धतीचं शास्त्रीय शिक्षण शिकवत नाही हे लक्षात ठेवा अगोदर. मी फक्त माझे वारकरी यांना व्यवस्थितरित्या गायन करून ब्रह्मरस कसा मिळवता येईल याच्यासाठी माझी तळमळ. आणि त्यातल्या त्यात वारकरी संप्रदायामध्ये खेडेगावातले लोक जास्त असतात, शिक्षण त्यांना मिळत नाही. शिक्षण मिळायचं म्हणलं तर फी घेतात आणि अशी हजारो रुपयात फी देणं प्रत्येकाला परवडत नाही. म्हणून हा गोरगरीब खेडेगावातील आळंदीमध्ये राहणारे असतील, पंढरपूरमध्ये राहणारे असतील की जे जाऊ शकत नाहीत बाबा, क्लास लावू शकत नाही. परंतु एक महत्वाची गोष्ट मी सांगू इच्छितो बाबांना की तुम्ही हे सुरू केल्यानंतर तुमच्या शेजारीच अगदी विनंती करा महाराजांना, तिथे जे गुरु आहेत ते अगदी माझ्या मते वारकरी समाजामध्ये संप्रदायामध्ये आमच्या एखादी विनंती केल्यानंतर गुरु ऐकणार नाही किंवा तुमची कमी फी घेणार नाही असं आमच्या वारकरी संप्रदायामध्ये तर कधीच होऊ शकत नाही. विनंती करा, फक्त तुमची शिकण्याची जिद्द त्यांच्याकडे दाखवा. ओके, चॅनल माझे अनेक आहेत, त्यापैकी हा एक चॅनल आहे आणि सर्वांसाठीच एक चॅनल. तर तुम्ही संतांचे संगती भैस हा चॅनल आवडल्यास बरं का सबस्क्राईब, लाईक, शेअर आवर्जून करा आणि आपल्याला मिळालेलं ज्ञान हे दुसऱ्यांनाही देण्याचा प्रयत्न करा. ओके, झालेली सेवा तुम्हा सर्व वारकरी जनांच्या, संतांच्या, भगवंतांच्या चरणी अर्पण करून सेवेला मी पूर्ण करतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.